नमस्ते, सुनीता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मकर संक्रांती स्पेशल अजिबात चिवट न होणारी, अगदी परफेक्ट प्रमाणात होणारी तिळगुळाची चिक्की. तिळगुळाची चिक्की बनवण्यासाठी मी येथे एक वाटी पांढरे तीळ घेतले आहेत. तसेच एक वाटीसाठी आपल्याला एक वाटी खिसलेला गूळ लागणार आहे, एक टीस्पून साजूक तूप लागणार आहे. सगळ्यात अगोदर आपण पांढरे तीळ खमंग असे भाजून घेऊया. भाजण्यासाठी मी गॅसवर एक कढई ठेवली आहे. गॅस चालू करून घेऊया. कढईमध्ये तीळ टाकून घेऊया. तीळ हे आपल्याला मंद गॅसवर छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. गॅस बिलकुल मोठा नाही करायचा. जेवढे तुम्ही तीळ छान असे खमंग भाजून घेताल तेवढी तुमची चिक्की छान अशी होईल. तुमच्याकडे जर काळे तीळ असतील तुम्ही त्याचा वापर केला तरी चालेल. तीळ छान असे खमंग भाजून घेतल्यामुळे चिक्की अजिबात चिवट होत नाही. आणि हे तीळ आपल्याला सतत हलवून घ्यायचे आहेत, म्हणजे तीळ एकसारखे भाजले जातील. हे पहा, तुम्ही बघू शकता आपले तीळ छान असे खमंग भाजून झाले आहेत आणि अगदी एकसारखे भाजले आहेत, तुम्ही बघू शकता. आता आपण हे तीळ एका ताटामध्ये काढून घेऊया. तीळ भाजून झाले आहेत. आता चिक्कीसाठी लागणारा आपण पाक तयार करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये येथे घेतलेले साजूक तूप टाकून देऊया. हे तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे. तूप वितळल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला खिसून ठेवलेला गूळ टाकून द्यायचा आहे. हे पहा, तूप छान असे वितळले आहे. आता याच्यामध्ये आपण हा खिसून घेतलेला एक वाटी गूळ टाकून देऊया. हा गूळ आपल्याला पूर्ण वितळून घ्यायचा आहे. याच्यामध्ये कुठेही गुळाचे खडे नाही राहिले पाहिजे. गूळ हा खिसून घेतल्यामुळे लवकर विरघळला जातो, त्याच्यामुळे गूळ तुम्ही खिसून किंवा चिरूनच घ्या. पहा, तुम्ही बघू शकता गुळाचे पूर्ण खडे वितळले आहेत. आता आपल्याला याचा छान असा कडक पाक तयार करून घ्यायचा आहे. हे पहा, पाकाला असा छान असा वरती फेस आला आहे. आपला पाक तयार होत आला आहे. आता आपण पाक झाला आहे की नाही ते एका प्लेटमध्ये चेक करून घेऊया. पाक तयार झाला आहे की नाही ते चेक करण्यासाठी मी येथे एका प्लेटमध्ये थंड पाणी घेतले आहे. त्याच्यामध्ये आपण हे थोडंसं वितळून घेतलेला गूळ टाकून देऊया. आता आपण या गुळाची गोळी तयार होते का ते पाहूया.
या गुळाची आपल्याला गोळी अगदी कडक करून घ्यायची आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी कडक गोळी तयार झाली आहे. हे पहा, आता आपण हे प्लेटमध्ये टाकून पाहूया. जर टणक असा आवाज आला तर समजून घ्यायचं की आपला पाक तयार झाला आहे. हे पहा, आपला पाक तयार झाला आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता याच्यामध्ये आपण भाजून घेतलेले तीळ टाकून द्यायचे आहे आणि हलवून घ्यायचं आहे. चक्की मी या पोळपाटावर करणार आहे, त्यासाठी या पोळपाटाला थोडेसे तूप लावून घेऊया. आता हे कढईतले मिश्रण आपण या पोळपाटावर टाकून देणार आहोत. आता आपल्याला हे स्पॅच्युलाने छान असे स्प्रेड करून घ्यायचं आहे. ही प्रोसेस आपल्याला गरम गरम आहे तोपर्यंतच करून घ्यायची आहे. आता मी इथे एक लाटणं घेतलं आहे, याच्यावरती आपण थोडं तूप लावून घेऊया आणि याची लाटी लाटून घेऊया. तुम्हाला जर ही चिक्की जाड आवडत असेल तुम्ही जाड ठेवली तरी चालेल, जर पातळ आवडत असेल तर पातळ करा. हे पहा, आपली लाटी लाटून झाली आहे. आता आपण याचे गरम आहे तोपर्यंतच वड्या पाडून घेऊया. झाल्यानंतर याच्या वड्या पडणार नाहीत, त्याच्यासाठी आपण गरम आहे तोपर्यंतच याच्या वड्या पाडून घेऊया. पहा, आपल्या वड्या करून झाल्या आहेत. आता आपण हे थंड होण्यासाठी ठेवूया. हा तिळाची चिक्की थंड झाली आहे. आता आपण ही चिक्की काढून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी अलगद चिक्की निघत आहे. हे पहा, अगदी मस्त अशी आपली चिक्की झाली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी झटपट होते ही चिक्की, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. याच्यामधली एक चिक्की मी तुम्हाला तोडून दाखवते. हे पहा, तुम्ही बघू शकता अगदी मस्त अशी आपली खुसखुशीत चिक्की तयार झाली आहे. अगदी सहज चिक्की तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. आता ही सर्व चिक्की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपली संक्रांती स्पेशल अजिबात चिवट न होणारी अगदी सहजरित्या बनवली जाणारी तीळ आणि गुळाची चिक्की तयार झाली आहे. अगदी झटपट होते ही चिक्की, तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, घरचे खा आणि निरोगी राहा. Thank you.